2024च्या लोकसभा निवडणुकीत 99 जागा जिंकल्यानंतर काँग्रेस पक्षानं प्रचंड मोठा जल्लोष केला होता. इंडिया आघाडी आणि विशेषतः काँग्रेस आक्रमक पवित्रा घेत संसद आणि संसदेच्या बाहेर मोदी सरकारला घेरताना दिसत होती. नेते, कार्यकर्ते सर्वांमध्ये नवीन ऊर्जा संचारली होती आणि आता आपली वेळ आली, आपण मोदी आणि भाजपला सहज पराभूत करू असं काँग्रेसच्या नेतृत्वाला आणि कार्यकर्त्यांना वाटत होतं. पण काँग्रेसच्या जल्लोषावर विरजण पडलं ते हरियाणा विधानसभा निवडणुकीत, जेव्हा सगळेच राजकीय पंडित, ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल दावा करत होते की हरियाणात काँग्रेसचा सहज विजय होईल, तिथं काँग्रेसचा दारुण पराभव झाला. त्यानंतर महाराष्ट्र आणि आता बिहारमध्ये देखील हीच स्थिती आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी अनेक मुद्दे घेऊन सरकारवर आरोप करतायत, पण त्यातला एकही मुद्दा सरकारला हादरवण्यासाठी किंवा सरकारला कोंडीत पकडण्यासाठी पुरेसा ठरताना दिसत नाहीये. एकूणच काय तर काँग्रेस पुढच्या समस्या संपण्याचं नाव घेत नाहीयेत. त्यातच आता अजून एक मोठं संकट काँग्रेससमोर उभं राहिलंय, ते म्हणजे कर्नाटकातील नेतृत्व बदल. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar पक्षाला अडीच अडीच वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाच्या फॉर्म्युल्याची आठवण करून देत पक्षावर दबाव वाढवतायत. अशात फक्त 3 राज्यात स्वबळावर सत्तेत असलेल्या काँग्रेसपुढं प्रचंड मोठं संकट आहे. मात्र या विषयावर निर्णय घेणं म्हणजे इकडे आड आणि तिकडे विहीर अशी काँग्रेस पक्षाची स्थिती आहे. पण कर्नाटकात नेतृत्व बदलाचा निर्णय घेणं काँग्रेससाठी एवढं कठीण काय? मुख्यमंत्री Siddaramaiah आणि उपमुख्यमंत्री DK Shivakumar कोणाच्या बाजूनं किती आमदार आहेत? नेतृत्व बदलाचे फायदे तोटे नक्की काय आहेत? आणि या सगळ्यात काँग्रेस हायकमांडची भूमिका नक्की काय? जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉईंटमधून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय the politics. 2023च्या कर्नाटक विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला तेव्हा 224 सदस्यांच्या सभागृहात काँग्रेसला 136 जागा मिळाल्या होत्या. तेव्हा काँग्रेसच्या या यशाचे शिल्पकार म्हणून कर्नाटक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष DK Shivakumar यांच्याकडे पाहिलं जात होतं. Siddaramaiah की DK Shivakumar, मुख्यमंत्री कोणाला करायचं यावरून मोठी खलबतं झाली होती. तेव्हाची राजकीय गणितं पाहता माजी मुख्यमंत्री Siddaramaiah यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची संधी देण्यात आली. मात्र ती देताना अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद वाटून घेण्यात आल्याचं सांगितलं जातं. Siddaramaiah किंवा DK Shivakumar दोघंही माघारी हटायला तयार नसल्यानं तेव्हा हिमाचलमध्ये सुट्टीवर असलेल्या सोनिया गांधी यांच्याशी बोलल्यानंतरच DK Shivakumar यांनी माघार घेतली आणि Siddaramaiah यांचा मार्ग मोकळा झाला. DK Shivakumar यांना तेव्हाच अडीच वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाचा शब्द देण्यात आल्याचं सांगितलं जातं. याचा उल्लेख DK Shivakumar यांनी देखील केलाय. या डीलबद्दल फक्त 5 ते 6 लोकांना माहिती आहे आणि त्यांनी पुढे येऊन याबाबत स्पष्टता द्यावी असं विधान शिवकुमार यांनी काही दिवसांपूर्वी केलंय. 5 ते 6 लोकांमध्ये DK Shivakumar, Siddaramaiah, कर्नाटकचे प्रभारी सुरजेवाला, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांचा सहभाग असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे DK Shivakumar यांनी या गुप्त कराराची आठवण करून देत हायकमांडवर नेतृत्व बदलासाठी दबाव वाढवलाय.
20 नोव्हेंबर रोजी सिद्धरामय्या यांचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ संपलेला आहे. तेव्हापासूनच कर्नाटकात नेतृत्व बदलाची चर्चा सुरू आहे. आता दोन्ही गटातील नेते, आमदार, मंत्री हे भेटून चर्चा करतायत. DK Shivakumar यांच्या गटातील आमदारांनी दिल्ली गाठून काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना भेटून मुख्यमंत्रीपदाबाबत दिलेला शब्द पाळण्याचं आवाहन केलंय. पण कर्नाटकात मुख्यमंत्री बदलणं काँग्रेस हायकमांडसाठी वाटतं तेवढं सोपं नाहीये. काँग्रेस हायकमांडसाठी ही स्थिती म्हणजे इकडे आड आणि तिकडे विहीर आहे. आता असं का? तर त्यासाठी आपल्याला या दोन्ही नेत्यांच्या क्षमता, त्यांच्या मागे असलेल्या आमदारांची संख्या याबाबत माहिती घेणं गरजेचं आहे. 77 वर्षीय सिद्धरामय्या कर्नाटकचे 2 टर्मचे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात जनता दलापासून केली आहे. जनता दलाची शकले झाल्यानंतर ते देवेगौडा यांच्या जनता दल सेक्युलर अर्थात JDSमध्ये गेले. JDSमध्ये असताना त्यांना 1996 ते 1999 आणि नंतर 2004 ते 2005 अशी 2 वेळा उपमुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली. पण देवेगौडा यांनी JDSमध्ये त्यांचा मुलगा कुमारस्वामी यांना प्रमोट करायला सुरुवात केल्यानंतर सिद्धरामय्या यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि 2013 साली त्यांना पहिल्यांदा मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली. त्यानंतर 2023मध्ये ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. 2009 ते 2013 आणि नंतर 2019 ते 2023 दरम्यान त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणून देखील काम पाहिले. त्यामुळं त्यांच्याकडं प्रचंड मोठा अशा प्रशासकीय कामाचा अनुभव आहे. यासोबतच कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री देवराज उर्स यांनी अल्पसंख्याक हिंदू बहुजन, ज्यामध्ये प्रामुख्यानं ओबीसींचा समावेश होतो, आणि दलित यांना सोबत घेऊन अहिंदा राजकारण सुरू केलं होतं. उर्स यांचं हेच राजकारण सध्या सिद्धरामय्या पुढे घेऊन जात असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळं अहिंदा समाजामध्ये त्यांना मोठा जनाधार आहे. सिद्धरामय्या स्वतः कुरबा समाजातून येतात, जो आपण महाराष्ट्रातील धनगर समाजाशी जोडून पाहू शकतो. त्यामुळं हे जातीय बळ सिद्धरामय्या यांच्या राजकारणाला देखील बळ देतं. दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार असलेले DK Shivakumar हे मसल आणि मनी पॉवर असलेले नेते समजले जातात. 2023च्या विधानसभा निवडणुकीत त्यांची संपत्ती 1400 कोटी असल्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे. याशिवाय गेल्या 5 वर्षापासून ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष देखील आहेत. या काळात त्यांनी त्यांचं संघटन कौशल्य सिद्ध केलंय. त्यांच्याच नेतृत्वात झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला एवढं मोठं यश मिळालंय. काँग्रेस पक्ष सध्या केंद्रात आणि विविध राज्यात सत्तेत नसल्यामुळं आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे. अशा काळात पक्षाला आर्थिक रसद पुरवण्याचं काम देखील शिवकुमार करतात असंही सांगितलं जातं. DK Shivakumar यांच्या बाजूनं असलेली अजून एक गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याप्रमाणे ते दुसऱ्या पक्षातून काँग्रेसमध्ये आलेले नाहीयेत. सुरुवातीपासूनच ते काँग्रेस पक्षाशी जोडलेले आहेत. 2019 साली एका प्रकरणात जेल झाल्यानंतर देखील त्यांच्यावर काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश करण्याचा प्रचंड दबाव होता असं सांगितलं जातं. मात्र असं असताना देखील ते कोणत्याही दबावापुढे झुकले नाहीत. अशा कट्टर पक्ष कार्यकर्त्याला संधी नाकारणं म्हणजे इतर काँग्रेस लॉयलिस्टांना सुद्धा चुकीचा संदेश जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
याशिवाय DK Shivakumar हे कर्नाटकातील राजकीयदृष्ट्या पॉवरफुल वोक्कलिगा समाजातून येतात. कर्नाटकात आत्तापर्यंत झालेल्या 23 मुख्यमंत्र्यांपैकी 16 मुख्यमंत्री हे फक्त लिंगायत आणि वोक्कलिगा या दोनच समाजाचे झालेले आहेत. यावरून त्यांची राजकीय ताकद लक्षात येते. वोक्कलिगा समाज माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांच्या JDS पक्षाचा समर्थक राहिलेला आहे. मात्र DK Shivakumar मुख्यमंत्री होतील अशी शक्यता निर्माण झाल्यानंतर वोक्कलिगा समाज मोठ्या प्रमाणात काँग्रेसच्या पाठीशी उभे राहिल्याचं पाहायला मिळालं. 2023च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं 44 वोक्कलिगा डॉमिनेटेड जागांपैकी 29 जागा जिंकल्या. 2018च्या निवडणुकीत देखील काँग्रेसला फक्त 11 जागा जिंकता आल्या होत्या. यावरून वोक्कलिगा समाज काँग्रेसच्या पाठीशी उभा राहिल्याचं पाहायला मिळतं. या सर्व गोष्टींमुळे काँग्रेस हायकमांडवर शिवकुमार यांना मुख्यमंत्री करण्याचा दबाव वाढतोय. पण शिवकुमार यांना मुख्यमंत्री करणं काँग्रेस पक्षासाठी एवढं सोपं नाहीये. शिवकुमार यांना मुख्यमंत्री करायचं म्हणजे सिद्धरामय्या यांना हटवावं लागेल. सध्या काँग्रेस OBC, दलित, अल्पसंख्याक यांचं राजकारण करतेय. सिद्धरामय्या यांच्या रूपानं त्यांच्याकडे एकमेव OBC मुख्यमंत्री आहे. जर त्यांना हटवून शिवकुमार यांना मुख्यमंत्री केलं तर काँग्रेसच्या OBC, दलित आणि अल्पसंख्याक राजकारणाला खीळ बसेल आणि शिवकुमार यांना मुख्यमंत्री नाही केलं तर मात्र कर्नाटकच्या राजकारणात काय घडेल याच्या असंख्य शक्यता बोलून दाखवल्या जात आहेत. कर्नाटकात काँग्रेसकडे जवळपास 135 आमदारांचं संख्याबळ आहे. यापैकी शिवकुमार आणि सिद्धरामय्या या दोघांकडे देखील प्रत्येकी जवळपास 25 ते 30 आमदारांचं संख्याबळ असल्याचं सांगितलं जातं. म्हणजे आजही काँग्रेस पक्षाकडे जवळपास 100 आमदार आहेत, जे हायकमांड ज्याला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करतील त्यांच्यासोबत जाऊ शकतात. पण हायकमांड सिद्धरामय्या यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि शिवकुमार स्वतःचे 25 ते 30 आमदार घेऊन बाहेर पडले तर मात्र सरकार अल्पमतात येऊ शकतं. 122 हा बहुमताचा आकडा आहे, पण काँग्रेस पक्ष बाहेर पडलेल्या आमदारांवर कारवाई करून त्या आमदारांना अपात्र करू शकतो. अशा वेळी बहुमताचा आकडा देखील खाली येईल आणि सरकार पुन्हा स्थिर होईल. जे आमदार अपात्र होतील त्यांच्या मतदारसंघात पुन्हा निवडणूक लागेल. तेव्हा मात्र जर काँग्रेसचे उमेदवार तिथं निवडून आले नाहीत तर मात्र काँग्रेस पक्ष अडचणीत येऊ शकतो. या उलट जर शिवकुमार यांना मुख्यमंत्री केलं तर सिद्धरामय्या त्यांच्या आमदारांसोबत सरकारमधून बाहेर पडतील आणि पुन्हा वरील सगळी प्रक्रिया रिपीट होईल. अशा स्थितीत काँग्रेस पक्ष नक्की काय निर्णय घेईल हे सांगणं कठीण आहे. या दोघांशिवाय तिसऱ्याच कुणाला मुख्यमंत्री करण्याचा पर्याय देखील असू शकतो. मात्र एवढ्या शक्तिशाली नेत्यांसमोर तो नेता तग धरू शकेल का, हा देखील प्रश्न आहे. काँग्रेस पक्षानं अशाच प्रकारे अंतर्गत संघर्षातून राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड सारखी राज्य नजीकच्या काळात गमावलेली आहेत. आता तीच चुकी काँग्रेस पुन्हा एकदा करू शकत नाही. त्यामुळे पक्षाला एक ठोस निर्णय घ्यावाच लागणार आहे. मग त्या निर्णयासोबत येणाऱ्या परिणामांची चिंता देखील काँग्रेस हायकमांडलाच करावी लागणार आहे. कर्नाटकमधील हा सत्ता संघर्ष केवळ दोन महत्वाकांक्षी नेत्यांमधील लढाई नसून काँग्रेसच्या धोरणात्मक दिशेचा प्रश्न आहे. 2023मध्ये सत्ता स्थापनेसाठी शिवकुमार आणि सिद्धरामय्या यांच्यासोबत पक्षानं केलेला गुप्त करार आता काँग्रेस हायकमांडची परीक्षा घेतोय.
जर हायकमांडनं दिलेला शब्द पाळला नाही तर ते DK सारख्या निष्ठावान नेत्याला दुखावून पक्षाच्या क्रायसिस मॅनेजमेंट क्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह उभे राहतील. तर दुसरीकडं नेतृत्व बदललं तर ओबीसी, दलित वोट बँकेवर होणारा परिणाम 2028च्या विधानसभा आणि 2029च्या लोकसभा निवडणुकीत पक्षाला महागात पडू शकतो. पक्षाला स्वतःच्या अस्तित्वासाठी, भविष्यातील निवडणुकीसाठी आणि कर्नाटकमध्ये स्थिर सरकार देण्यासाठी दोन्ही नेत्यांना सामावून घेणारा एक स्पष्ट निर्णायक तोडगा काढणं आवश्यक आहे. अन्यथा या अंतर्गत संघर्ष काँग्रेसच्या हातात असलेलं सर्वात मोठं राज्य गमावण्यास कारणीभूत ठरू शकतो. या सगळ्या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी द पॉलिटिक्सला लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.